नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, काल एका ताईंची कमेंट आली होती, कालच्या का परवा दिवशीच्या व्हिडिओखाली कमेंट आलेली होती की ताई काजी बटन पट्टी चार पाच जर असेल तर कशा प्रकारे त्याचे माप माप जो असतो तो कसा घ्यायचा आहे, तर तेच आज मी व्हिडिओ त्याच्यावर बनवत आहे, जेणेकरून तुमचा जी काही कमेंट आहे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवून तुमचा प्रश्न जे आहे ती सॉल्व्ह करत असते. तर तुमचाही असा काही प्रश्न असेल तर तेही तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकतात. आणि माझ्या चॅनलवर आणखी नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब बटन दाबलं नसेल ते दाबून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईकही करायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, ही अशा प्रकारे किती इंचाची पट्टी काजी बटन पट्टी जी असते ती किती इंचाची काढायची असती हे तुम्हाला आज सर्व काही माहिती सांगणार आहे आणि कशी बसवायची हेही सांगणार आहे. तर इथे पहा, ही घेतलेली आहे मी ज्या साईडने आपण हुक लावित असतात त्या साईडची पट्टी घेतलेली आहे. तर ही घेतलेली आहे मी सव्वा एक इंचाची. तर तुमच्याकडे जर ह्या साईडने काट आलेला आहे, पाहू शकता या साईडने काट आलेला आहे, तर तुमच्याकडे काटाचा जर नसेल पट्टी, तर काटाची पट्टी नसेल तर तुम्हाला इथे पाव इंच शिलाईसाठी एक साईडने शिलाई घ्यायची असती, त्यावेळेस तुम्हाला दीड इंच पट्टी घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला हा काटाची पट्टी जर घेतली तर तुम्हाला इथे घ्यायची आहे सव्वा एक घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या साईडने शिलाई मारायची गरज लागत नाही, लगेच आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायची असते. त्याच्यासाठी ही जर घेतली, अशी जर काटाची पट्टी घेतली तर सव्वा एकची घ्यायची आहे आणि विदाऊट काटाची घेतली तर दीड इंचाची घ्यायची आहे. नंतर ही ज्या साईडने आपण घरं बनवत असतात हुकांचे त्या साईडची जी पट्टी आहे ती घेतलेली आहे मी पावणे दोन इंचाची. तर शक्यतो तुम्ही दोन इंचाची घ्यायची आहे, एक दीड इंचाची, एक दोन इंचाची. काजी बटन ज्या साईडने आपण काज्या करतात त्या साईडची घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बटनाचं ब्लाऊज वापरलं असेल किंवा तुमचा असेल तर इथे काजी करतात या साईडने, म्हणजे ही झाली आपली काजी बटन पट्टी, पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची असती. आणि बटन ज्या साईडने लावतात आपण, तर ज्या वेळेस तुमचं बटनाचं ब्लाऊज असेल तर त्यावेळेस तुम्हाला दोन इंचाची घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला इकडं एक्स्ट्रा जे आहे ती भाग सोडायचा असतो अर्धा इंच, त्याच्यासाठी पाव इंच शिलाईसाठी, अर्धा इंच खालच्या साईडने एक्स्ट्रा सोडण्यासाठी आणि एक इंचवरी दुमडून घेण्यासाठी. अशी जी छोटी छोटी जी काही माहिती असती तर ती मी तुम्हाला सांगण्याचा खूपदा प्रयत्न करत असते आणि काही जणींना समजतही आहे, तरी पण आणखीन काही जणींना समजावा असा माझा प्रयत्न चालू असतो. मराठीमधून मी सविस्तर माहिती सांगत असते. तर इथे पहा, तर कुठे तुमचं ब्लाऊज बिघडतो किंवा छातीमध्ये का तंग होतं, ही जी प्रॉब्लेम असतात ती मेन इथून असतात, काजी बटन पट्टीपासूनच ते प्रॉब्लेम होत असतात. तर इथे तुम्ही जॉईंट केलेला आहे, मी हा पुढचा पूर्ण भाग जो आहे तो जॉईंट केलेला आहे. फक्त आता मी त्या ताईंची कमेंट होती की काजी बटन पट्टी किती इंचाची काढायची आणि कशी बसवायची, हे जे आहे ती त्यांनी प्रश्न विचारला की इथून आपला हे जो भाग आहे तो चार पाचचा आला जास्त आला तर काय करायचं आणि ब्लाऊजचा जो आहे तो कमी असेल त्यावेळेस काय करायचं. तर हे जे मा काही माहिती आहे ती मी आज सांगणार आहे. तर इथे पहा, आता हा तयार करून घेतलेला आहे. मापाचा ब्लाऊज घ्यायचा आहे तुम्हाला आणि इथला तुमचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा चेक करून पाहायचा आहे. तर इथे पहा, हे एक्स्ट्रा इथे पाहू शकतात, एक्स्ट्रा तुम्हाला इथे जास्त दिसत आहे. तर मग जास्त झालेलं आहे तर काय करायचं, तर आपल्याला हे कट करून टाकायचं आहे. किती इंच कट करून टाकायचं आहे, ज्यावेळेस तुमचा जर इथे जास्त झाला त्यावेळेस तुम्हाला इथे जितका आपल्याला पायपिंग बनवण्यासाठी पाव इंच लागत असतो तो भाग सोडायचा आहे आणि इथून तुम्हाला असा सरळमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे तर इथून तुम्हाला असं टीप मारून घ्यायची आहे. जेणेकरून असं जर केलं तर असा तुम्हाला गळा जो आहे तो कसा दिसतो तोही सांगते. तर हे पहा, अशा प्रकारे जर तुम्ही समोरासमोर भाग धरलेही तर तुमचा गळा कसा दिसणार आहे, गोलाकार दिसतो का नाही. मग हे छोटे छोटे टिप्स जे असतात ते खूप महत्त्वाचे असतात. हे ना तुमचा ब्लाऊज जे आहे ना फिनिशिंगमध्ये एकदम ॲक्युरेटमध्ये पुढचा जो भाग असतो तो येत असतो. त्याच्यासाठी तुम्ही जितकं लक्ष देऊन तुम्ही पाहता तितकंही तुमच्या फायद्याचं आहे. त्याच्यासाठी मी सांगत असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जेणेकरून मी जे जे माहिती सांगत असते ते तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून असा प्रयत्न करत असते मी. तर इथे पहा, तर हे अशा प्रकारे हे आखून घेतलेलं आहे. तर आखून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे की इथे जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला या साईडने हे अर्धा इंच घेऊन इथूनही मार्किंग करून घ्यायचं आहे. या साईडचंही दोन्ही बाजूने आपल्याला सेम घ्यायचं. तर इथे पाहू शकतात अशा प्रकारे तुम्हाला हे आखून घेतलेलं दिसत असन की इथून आपण हे आखून घेतलेलं आहे. कुठपर्यंत आखून घेतलेलं आहे, कटोरी जिथे जॉईंट केलेली आहे तिथपर्यंतच आपल्याला आखून घ्यायचं आहे, वरती काहीच करायचं नाही आपल्याला साईड पीसला. तर अशा प्रकारे आता याला आपण टीप मारून घ्यायचे, पण टीप मारून घेण्याच्या अगोदर तुम्हाला काजी बटन पट्टी जी आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर ही जी आहे ती मी किती घेतलेली आहे, पावणे एक इंच सॉरी सव्वा एक इंचाची घेतलेली आहे, ती आपल्याला या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे. तर ही झाली आपल्याला ज्या साईडने तुम्ही हुक लावत असतात ती पट्टी आपण जॉईंट करून घ्यायची आहे. तर इकडच्या साईडने आपण ही आता इथे खालच्या साईडने तुम्हाला थोडीशी दुमडवून घ्यायची आहे आणि इथे लॉक करून शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे लॉक करून शिलाई मारलेली आहे. ही धागे जे आहेत ते कट करून टाकायचे आहेत आणि आपल्याला याला आता दाबटीप मारून घ्यायची आहे. झाली दाबटीप झाली. आता ही आपल्याला पूर्ण पट्टी जी आहे ती फोल्ड करायची आहे आतमध्ये. हे पहा अशा प्रकारे, आणि एकदम कडेला इथे टीप मारून घ्यायचं. इथे लॉक करायचे आहे शिलाई, प्रत्येक शिलाई इथे लॉक करून इथे एक मारायची आहे, अर्धा इंचावर एक इकडच्या साईडने मारून घ्यायची आहे. दोन्ही शिलाई जी आहे ती मारून घेते.
तर हे पहा, अशा प्रकारे फिनिशिंगमध्ये तुमचं ब्लाऊज जे आहे ते दिसलं पाहिजे. आता इथे लंबुळकी दिसत आहे. आता जर इथून तुम्ही जर कट केलं तर ह्याचा आकार आणखीन बदलतो, तर ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आता ही जी आहे ती आपल्याला ज्या साईडने आपण काजी करतात म्हणजे घरं करतात, हुकं लावणार असताल तर घरांची पट्टी असते आणि ज्या साईड बटणं लावत असताल तर बटणांची पट्टी अशी लावायची असते. तर एक सव्वा शिकून लावलेली आहे ही जी आहे ती, आणि ही जी आहे ती आपल्याला उलट बाजूकडून वरती घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला अगोदर लॉक करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे लॉक केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच हे जी कपडा आहे तो आपल्याला इकडच्या साईडने सोडायचा, खालच्या साईडने. आणि ही जी शिलाई मारलेली असते आपण ही शिलाई, तिथे तुम्हाला हा काठ जो आहे तो असा हे असा जॉईंट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा असा जॉईंट करून इथे मधून शिलाई मारायची आहे आपल्याला मधल्या साईडला, कारण आपल्याला इकडच्या साईडने काजी बनवायची आहे म्हणजे घरं बनवायचे आहे, त्यासाठी आपल्याला मधोमध शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आता ही जॉईंट केले. आता इथून तुम्हाला दिसत असेल एक्स्ट्रा अशी सुटली पाहिजे प्रत्येक ब्लाऊजमध्ये, कुठलाही ब्लाऊज असो. तर आपण ज्यावेळेस तुम्ही हुकं लावतात त्यावेळेस तुमचा हा जो कपडा आहे तो अशा प्रकारे जॉईंट झाला पाहिजे. पाहू शकतात हे बाहेर आपल्याला दिसलं नाही पाहिजे. आणि हा जो तुम्ही बऱ्याच जणींचा प्रश्न असा असतो की हे जे भाग आहे इथे जॉईंट केला आपण, इथे जॉईंट केली की लगेच ही काय करतात, ही पूर्ण शिलाई अशी घेतात, हे पाहू शकतात अशी घेतात. मग ही योग्य पद्धत नाही. अशी जर घेतली तुम्ही पूर्ण शिलाई तर तुमचा ब्लाऊज इथं ओढला जातो छातीमध्ये. त्याच्यामुळे ही कारणं आहेत की तुमचा ब्लाऊज का ओढतो, तर तो आपल्याला सेफ्टीमध्ये पाहिजे की हुकं जे आहेत ते आपल्याला सेफ्टीमध्ये बसलेले पाहिजेत. गुंडे असतील तर ह्या पट्टीला आपल्याला इकडच्या साईडने लॉक करून टाकायचं असतं आणि इथे आपल्याला मधोमध गुंडी जी आहे ती लावून घ्यायची असते. तर या साईडने काळजी करायची असते. तर आता हे पहा, अशा प्रकारे आकार दिसायला तुम्हाला पुढचा गळ्याचा हे अशा प्रकारे दिसतो. तर आता इथं काय करायचं आहे की लाईट गेलेली आहे बरं का, तर इथे काय करायचं आहे आपल्याला की इथून आता हे आखून घेतलेलं आहे तिथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अगोदर. ह्याला पण हे पहा, शिलाई मारून घेतलेल्या आहेत, दिसत असतील तुम्हाला. तर आपल्या शिलाई परफेक्ट आलेल्या आहेत इथे, तर हे पाहू शकतात अशा आलेल्या आहेत. तर आता ही शिलाई मारलेल्या आहेत, कुठपर्यंत मारलेल्या आहेत आपण फक्त इथून इथपर्यंत सोडून दिलेले आहेत. इथे कडेला घेऊन काटाला शिलाई सोडून दिलेली आहे. शिलाई मारताना ही तुम्हाला कटोरी जी आहे ती आतल्या बाजूला ज्या साईडने आपण इकडे हुक साईड हुकाची जी साईड आहे किंवा कटोरीची काजी बटन पट्टीची साईड आहे तिकडच्या साईडने तुम्हाला कटोरीचा पॉईंट जो आहे तो असा इकडे शिलाई मार मारता वेळेस घ्यायचा आहे. तुम्ही जर असा वरती केला तर इथला जो आहे तो भाग आपला इकडच्या साईडला आहे, मग शिलाई वरची मारल्याच्या नंतर तुमची कटोरी ही वरची इकडे होणार आहे, मग इथे प्रॉब्लेम होतो पुन्हा आणखीन. म्हणून आपल्याला दोन्हीही सेम तसेच करून घ्यायचे आहे दोन्ही भाग. तर आता हे शिलाई मारलेला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे कट करून टाकलेला आहे मी. हे पहा, आता इथे थोडंसं एक्स्ट्रा तुम्हाला दिसत असेल ही वरची जी पट्टी आहे, तर आणखीन आपल्याला इथे आकार थोडासा इथे वेगळा दिसतोय, मग आपल्याला आणखीन चेक करायचं आणि जे ही भाग आहे आपला तसाच भाग घेऊन इथे ही अशी टिप मारून कट करून टाकायचं आहे. तर आता पाहू शकता हे अशा प्रकारे आपला हा पुढचा गळा जो आहे तो कसा दिसतो आता तुम्हाला एकदम गोल गरगरीत झालेला आहे. आणि ब्लाऊजवरूनही आपण मापून पाहायचं आहे पट्टी. हे पहा, झालं आपलं सेम. इथे आपल्याला पाव इंच जे आहे ती गोट पायपिंग बनवण्यासाठी लागत असतो किंवा गोट म्हणत असाल तर गोटही स दोन्हीही भाषा सांगत असते मी. आता नंतर आपल्याला असा हे पहा अशा प्रकारे गळा चेक करून पाहायचा आहे. तर इथे पाहू शकतात अर्धा इंच आणि जास्त आहे. तर यावेळेस काय करायचं आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी पायपिंग बनवण्याच्या आधी शोल्डर चेक करून पाहायचं आहे गळ्याचं. आणि इथे आपल्याला एक्स्ट्रा दिसत आहे तर अर्धा इंचच आपल्याला शोल्डरसाठी लागतं, मग इथे किती आहे ही पावणे एक इंच झालेला आहे. तर पावणे एक इंच झालेला आहे. तर आपण ही वरचा जो भाग आहे एक्स्ट्रा तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपलं पुढचा गळा जो आहे तो सेम होतो. तर ह्या छोटे छोटे जे टिप्स आहेत ती खूप महत्त्वाच्या आहेत बरं का तुमच्या, जेणेकरून ही लक्ष देऊन जर तुम्ही पाहिल्या तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि पुढचे आकार जे आहेत ते एकदम ॲक्युरेटमध्ये येत असतात. तर आता आपण हे चेक करून पाहूता.
तर हे पहा, आता आपलं परफेक्ट हे झालेलं आहे. आता याला मी पायपिंग बनवून घेणार आहे. तर पायपिंग ही माझी सोपीच आहे, तुम्हाला माहितीच आहे की माझी पायपिंग बनवण्याची पद्धत सोपीच आहे. पण आता आता स या व्हिडिओमध्ये पायपिंग नाही बनवणार, झालंच तर मी लगेच याचा पायपिंगचा सेपरेट व्हिडिओ बनवून आणि तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये काजी बटन पट्टी कशी जॉईंट करायची असती हे सांगितलेलं आहे. तर माझी काजी बनवण्याची पद्धतही वेगळी आहे. मी पायपिंग बनवूनच डायरेक्ट इथे घेऊन इथे लगेच काजी बटन पट्टी बनवून घेत असते. म्हणजे इथे पायपिंग बनवली की लगेच या साईडने मी काजी ब बनवून घेत असते. तर दाखवू का तुम्हाला ते पण कशा प्रकारे मी हे पहा, एक एक साईड तुम्हाला दाखवते. तर मी एक इंचाची पट्टी घेतलेली आहे काय म्हणजे गोट बनवण्यासाठी. तर हे लगेच मी फोल्ड करून इथे अशी जॉईंट करून घेत असते. हे पहा, अशा प्रकारे मी जॉईंट करून घेतलेले आहे. आता मला इथे काय करायचं आहे की ह्या बॅक साईडला मला पूर्ण पायपिंगच बनवायची आहे. पण आता तुम्हाला दाखव ही मी हुकांचे घरे कसे करते हे दाखवण्यासाठी मी इथे इतकं सोडून देणार आहे आणि इथून तुम्हाला पायपिंग दाखवणार आहे, कारण मला इथे डबल कपडा जॉईंट करायचा आहे बॅक साईडचा, ते नंतर मी जॉईंट करणार आहे. तर इथून मी तुम्हाला पायपिंग घेऊन दाखवते. खूप सोपी आहे पायपिंग बनवण्याची पद्धत माझी. हे पहा, इथून इथून घेतलेला आहे मी, इकडे एक्स्ट्रा कपडा सोडलेला आहे. काहीही तुम्हाला म्हणजे लपून काहीच नाही, मी जे काय आहे ते सांगत आहे. हे पाहू शकता, हा माझा बॅक साईडचा पार्ट आहे, तो यालाही मला पायपिंग बनवून घ्यायची आहे, त्याच्यामुळं मी हा पार्ट साईडला ठेवून दिलेला होता. आणि हे तुम्हाला फक्त मी घरं कशी बनवते हे दाखवण्यासाठी मी इथे तुम्हाला हा पुढचा पार्ट दाखवत आहे. आणि पायपिंगचा मी अगोदरही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता, किंवा मी आणखीन एक रिक्वेस्टसाठी बनवून आणखीन एक व्हिडिओ की पायपिंग कशा प्रकारे बनवायची आहे आणि एकदम ॲक्युरेटमध्ये येते हे पाहू शकता. तुम्हाला पुढे दिसलंच असेल की मी कशी केली ती. अगदी दोन शिलाईमध्ये तुमची पायपिंग तयार होऊन जाते. तर इथे आता हे घरां बनवण्याच्या अगोदर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे ॲक्युरेटमध्ये ही मापं झालेले आहेत. आता मी इथे सुई काढलेली नाही, पायपिंग बनवली, लगेच इथून मी डायरेक्ट असं हे झालं आपलं पहिलं घर. इथून शिलाई घ्यायची, लगेच इथं आपल्याला लॉक करून इथली घर बनवून घ्यायचं. तर हे पहा, लगेचच मी हे घरं बनवून घेतलेले आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी प्रत्येक ब्लाऊजचा जो हुकांचे जे ब्लाऊज असतात त्यांना असंच बनवत असते. पायपिंग बनवून लगेचच पुढचे घरही बनवून घेत असते. बॅक साईडला डिझाईन असेल तर त्यावेळेसही मी पुढचा पार्ट असाच तयार करून घेत असते. तर आता हा पार्ट मला इथपर्यंत हे जी शिलाई आहे ती उकलवून नंतर मला त्याला जॉईंट करून शोल्डर ती जॉईंट करून हा पूर्ण पायपिंग तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो काजी बटन पट्टी कशी लावायची आहे किंवा किती इंचाची घ्यायची ही सर्व जे प्रश्न होते ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात आणि त्या प्रश्नावर तुमच्या मी लगेचच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत असते. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.